छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दल व शिक्षण विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. निबंध स्पर्धेत भराडी येथील ज्ञानविकास विद्यालयाची विद्यार्थिनी अनुजा काकडे हिनं योग्य मत मांडून उत्कृष्ट लिखाण केल्याबद्दल जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावलाय. तिचा विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
महामार्ग सुरक्षा पथक छत्रपती संभाजीनगर विभाग, जिल्हा पोलीस दल छत्रपती संभाजीनगर आणि शिक्षण विभागाच्या वतीने सुरक्षा अभियान जनजागृतीपर घेण्यात आली होती. निबंध स्पर्धा वाहतुकीच्या नियमाच्या बाबतीत, सुरक्षेच्या बाबतीत, अपघात टाळणे निगडीत, अपघात झाल्यास करावयाच्या उपाययोजना योग्य ती जनजागृती करण्यासाठी पोलीस महाअधीक्षक, महामार्ग सुरक्षा पथक, प्रादेशिक विभाग छत्रपती संभाजीनगर, ग्रामीण पोलीस दल आणि शिक्षण विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निबंध स्पर्धेमध्ये भराडी येथील ज्ञानविकास महाविद्यालयाची विद्यार्थिनी अनुजा तेजराव काकडे हिने योग्य मत मांडून उत्कृष्ट लिखाण केल्याबद्दल जिल्ह्यातून तिचा प्रथम क्रमांक आला होता. अनुजा हिने अपघात समस्येवरील उपाययोजना या विषयावर सखोल लिखाण केलं होतं. अनुजाची प्रथम क्रमांक निवड झाल्याबद्दल पोलीस निरीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र पोलीस निरीक्षक विनयकुमार राठोड यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन तिचा सन्मान करण्यात आलाय. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.